भारतीय तरुणाचं निधन होऊन जवळपास महिना उलटला. झारखंडमध्ये राहणारे तरुणाचे कुटुंबीय शोकसागरात बुडाले होते. अशातच परदेशातून मुलाचं पार्थिव निघाल्याची बातमी त्यांना समजली. मात्र लेकाच्या निधनाच्या धक्क्यातून सावरत असतानाच नियतीने त्यांची पुन्हा थट्टा केली, कारण घरी आलेला मृतदेह त्यांच्या मुलाचा नव्हताच. एका महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आलेला मृतदेह दुसऱ्याच व्यक्तीचा निघाल्याने कुटुंबाचा संताप झाला. झारखंडच्या पश्चिम सिंहभूम जिल्ह्यातील मनोहरपूरमध्ये ही घटना घडली आहे. अल्हाद नंदन महतो यांचे आईवडील त्याच्या मृतदेहाची वाट पाहत होते. मृतदेह इराणमधून भारतात येणार होता, पण जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा तो दुसऱ्याच व्यक्तीचा असल्याचं समोर आलं. मनोहरपूरमधील वृद्ध आईवडील आपल्या मुलाच्या पार्थिवाची वाट पाहत होते. त्यांचा मुलगा अल्हाद नंदन महतो याचा मृत्यू झाला होता. त्याचा मृतदेह इराणमधून भारतात येणार होता. त्यासाठी एक महिन्यांचा कालावधी लागला. जेव्हा तो मृतदेह घरी पोहोचला आणि त्याचे ताबूत उघडले तेव्हा कुटुंबियांना मोठा धक्का बसला, कारण त्यामध्ये असलेला मृतदेह अल्हाद यांचा नसून दुसऱ्याच व्यक्तीचा होता. मनोहरपूरला पोहोचलेला मृतदेह उत्तर प्रदेशातील जौनपूर येथील शिवेंद्र प्रताप सिंग यांचा होता. या घटनेमुळे प्रशासकीय यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. कुटुंबियांचा आरोप आहे की एवढ्या मोठ्या प्रतीक्षेनंतर आणि सरकारी प्रक्रिया पार पडल्यानंतरही शव बदलणे ही केवळ चूक नाही, तर अमानवीय क्रूरता आहे. या घटनेमुळे भारतातील सरकारी यंत्रणेचा बुरखा फाटला आहे. गरिबांना मदतीच्या नावाखाली फक्त त्यांची थट्टा केली जात आहे, असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनोहरपूर तालुक्यातील तरतरा गावचे अल्हाद नंदन महतो गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात नोकरीसाठी इराणला गेले होते. अठ्ठावीस मार्च रोजी त्यांच्या कुटुंबियांना बातमी मिळाली की एका जहाज अपघातात त्यांचा मृत्यू झालाय. यानंतर घरात दुःखाचं वातावरण पसरलं आणि कुटुंबियांनी अल्हाद यांचा मृतदेह परत मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. कुटुंबियांनी भारतीय दूतावासाने सांगितलेली प्रत्येक कागदपत्रे पूर्ण केली. त्यांनी सर्व ठिकाणी मदतीसाठी अर्ज केले, पण जेव्हा मृतदेह आला तेव्हा तो अल्हाद यांचा नसून उत्तर प्रदेशमधील शिवेंद्र प्रताप सिंह यांचा निघाला. अल्हाद यांचे भाऊ रघुनंदन महतो यांनी सांगितले की कोलकाता विमानतळावर त्यांना शव पाहू दिले नाही. त्यांना एक सीलबंद ताबूत देण्यात आला आणि फक्त सही घेतली. विमान प्राधिकरण आणि दूतावासाचे काम फक्त कागदपत्रांवर सह्या घेणे आहे का, असा सवाल त्यांनी विचारला आहे. शवाची ओळख पटवणे, कुटुंबियाचे समाधान करणे या गोष्टी आता सरकारी यंत्रणेच्या प्राधान्यक्रमातून बाहेर पडल्या आहेत का, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय.